आज मी तुम्हाला एक चतुर्थीचं भजन घेऊन आलेले आहे. आता एक भजन म्हणते आता. चौथ चौथ चंद्राची, चौथ चौथ चंद्राची, पहिल्या चौथीला केलाय भात, पहिल्या चौथीला केलाय भात, चंद्र आलाय गरबात, चंद्र आलाय गरबात, चौथ चौथ चंद्राची.
तर नमस्कार मंडळी, माझी आई या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत. तर मी जास्त टाईम घेणार नाही. तर बोलायचं एवढंच, फक्त व्हिडिओ लेट आलेत आईच्या चॅनलवर, कारण कसं आहे, थोडंसं काम आहे, कामाचा लोड चालू आहे, तर समजून घ्या. तर तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ येतील आता. तर बघा आजचं आईचं मस्तपैकी भजन.
संपलं.
चला मग, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.
चौथ चौथ चंद्राची, दुसऱ्या चौथीला केलाय शिरा, दुसऱ्या चौथीला केलाय शिरा, चंद्र चंद्र आलाय गरबात. दुसऱ्या चौथीला केलाय शिरा, दुसऱ्या चौथीला केलाय शिरा, चंद्राने टाकलाय तुरा, चंद्राने टाकलाय तुरा. न चौथ चौथ चंद्राची, चौथ चौथ चंद्राची. तिसऱ्या चौथीला केल्या पोळ्या, तिसऱ्या चौथीला केल्या पोळ्या, चंद्राच्या खुल्या कळ्या, चंद्राच्या खुल्या कळ्यान चौथ चौथ चंद्राची, चौथ चौथ चंद्राची. चौथ्या चौथीला केले लाडू, चौथ्या चौथीला केले लाडू, लाडूचे ताट वाढू, लाडूचे ताट चौथ चौथ चंद्राची, चौथ चौथ चंद्राची. पाचव्या चौथीला केले मोदक, पाचव्या चौथीला केले मोदक, मोदकाचे ताट भरू, मोदकाचे ताट भरून चौथ चौथ चंद्राची, चौथ चौथ चंद्राची.